नमस्कार, मी मनीषा. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे फ्लावरची रस्सा भाजी. तर ही भाजी तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. इथं मी पाव किलो फ्लावर घेतला आहे. तर त्या फ्लावरचे या पद्धतीने काप करून घेतलेत, म्हणजे असे त्याचे तुकडे करून घेतलेत. तर आता हा जो फ्लावर आहे याचा एक असा उग्रट वास येतो, तर तो वास येऊ नये म्हणून काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये गरम पाणी करायचं आहे आणि त्या गरम पाण्यामध्ये आपल्याला हा जो फ्लावर आहे तर तो घालून घ्यायचा आहे आणि याला उकळी आणून द्यायची नाही, फक्त गरम पाण्यामध्ये आपल्याला हा जो फ्लावर आहे हा घालून घ्यायचा आहे. म्हणजे त्याचा जो उग्रट वास येतो, तर अशा पद्धतीने जर आपण फ्लावर वाफून घेतला तर त्याचा उग्रट वास येत नाही. रस्सा भाजी करण्यासाठी आता आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर इथं मी गॅसवर एक तवा ठेवला आणि त्याच्यावर 2 मध्यम आकाराचे कांदे मी असे उभे कापून घेतलेत आणि आता याला चांगलं सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हा जो कांदा आहे हा भाजून घ्यायचा आहे. तर इथं मी थोडंसं तेल घालून कांदा जो आहे तो चांगला सोनेरी रंगावर भाजून घेतला आहे. आता इथं थोडंसं खोबरं घेतलं आहे, तर खोबऱ्याचे पण मी काप करून घेतले होते आणि ते पण आता तेलामध्ये चांगले असे भाजून घ्यायचेत. 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि अद्रकचा छोटासा तुकडा घेतला आहे. आता त्याला पण मी तेलावर चांगला असं भाजून घेते. अद्रक लसूण जर असं भाजून घेतलं ना तर कालवणाला एक वेगळीच अशी छान चव येते. त्याचबरोबर एक टोमॅटो घेतला आहे, तो पण मी असा तेलावर थोडंसं भाजून घेते. म्हणजे जास्त तेल नाही घातलेलं, जे तव्यावर तेल होतं त्याच्यातच मी टोमॅटो भाजून घेतला आहे. अशा पद्धतीने आपला जो मसाला आहे तो इथं चांगला असा भाजून झाला आहे. आता त्याच्यात आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर इथं मी आपलं जे वाटण आहे तर ते सगळं असं भाजून घेतले. आता याला आपल्याला मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथं आता मी गॅसवर एक कढई तापवायला ठेवली होती, त्याच्यात थोडंसं तेल घालून घेतलं आहे. तेल चांगलं तापलं की याच्यात आपल्याला आता कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. तर जर तुम्हाला कढीपत्ता आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. कढीपत्ता चांगला तडतडला की याच्यात आता आपल्याला आपण जे वाटण करून ठेवलं होतं तर ते वाटण घालून घ्यायचं आहे. इथं आता मी सगळं वाटण कढईमध्ये घालून घेतले आणि याला चांगलं असं मिक्स करून घेते.
या वाटणात आता आपल्याला मसाले घालून घ्यायचे. तर इथं मी छोटा अर्धा चमचाभर हळद घालून घेतली आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचाभर इथं मी लाल तिखट घालून घेतले. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. एक चमचाभर कांदा लसूण मसाला घातलाय आणि एक चमचाभर इथं मी धन्याची पावडर घातली आहे. आता हे जे सगळे मसाले हे आपल्याला चांगले असे मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाल्याचा कलर पण बदलला आहे. तर आता हा जो मसाला आहे याला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. पण आपला जो मसाला आहे हा खाली चिकटल म्हणून त्याच्यासाठी इथं मी बाजूला थोडंसं गरम पाणी केलं होतं. तर ते गरम पाणी मी आता ह्या मसाल्यामध्ये घालून घेतलं आहे. म्हणजे आपला जो मसाला आहे तो चांगला परतला जाईल आणि खाली कढईला चिकटणार नाही. एक 3 ते 4 मिनटं हा जो मसाला आहे याला मी चांगला असं परतून घेतलं आहे आणि मसाल्याला तेल पण चांगलं असं सुटलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण जे गरम पाण्यात जो फ्लावर घालून ठेवलेला होता तर तो फ्लावर आता मी इथं मसाल्यामध्ये घालून घेते. आता जो फ्लावर आहे तो मसाल्यामध्ये चांगला असा परतून घ्यायचा आहे. तर इथं मी 1 ते 2 मिनटं फ्लावर असा चांगला मसाल्यामध्ये परतून घेतला आणि आता त्याच्यामध्ये मी गरम पाणी घालून घेते. तर तुम्हाला भाजी किती घट्ट हवी आहे किंवा किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही इथं भाजीमध्ये पाणी घालू शकता. तर इथं मी पाणी घालून आपली जी भाजी आहे तिला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आपल्या भाजीमध्ये इथं मी मीठ घातलेलं नव्हतं, तर चवीप्रमाणे आता मीठ घातलं आहे आणि पुन्हा एकदा याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता भाजीला चांगली अशी उकळी आली आहे. तर उकळी आली की गॅस आपल्याला स्लो करायचा आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं आपल्याला ही जी भाजी आहे ही चांगली शिजून द्यायची आहे. इथं 5 ते 7 मिनटं झाली तर बघूयात आता आपली भाजी. तर भाजीला चांगली अशी तरी पण सुटली आहे, पण आपला फ्लावर शिजला आहे की नाही हे आता आपण अगोदर चेक करूयात. तर इथं आता मी एका काटे चमच्याने आपला जो फ्लावर आहे तो शिजला की नाही ते चेक करते. तर आपला जो फ्लावर आहे तो अजून थोडासा कच्चा आहे, तो चांगला शिजलेला नाही आहे. तर पुन्हा एकदा आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा एकदा 5 ते 7 मिनटं आपल्याला हा जो फ्लावर आहे हा चांगला शिजून घ्यायचा आहे. 5 ते 7 मिनटानंतर आपला जो फ्लावर आहे त्याला बघा पहिल्यापेक्षाही छान अजून अशी तरी आली आहे. या फ्लावरच्या भाजीत आता आपल्याला सगळ्यात शेवटीवरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथं मी आपल्या भाजीमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते.
तर या पद्धतीने आपली फ्लावरची जी रस्सा भाजी आहे ती बनवून तयार झाली आहे. ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत खूप छान लागते. त्याचबरोबर भातावर पण तुम्ही ही भाजी खाऊ शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. त्यामुळे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग अशाच आणखी नवनवीन रेसिपीज घेऊन लवकरच भेटूयात.